श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचे आगमन होत असते आणि गणपती आले की त्यानंतर येतात त्या म्हणजे गौराई. गौराईंचा सण हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी गौरी आवाहन केले जाते. या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात. यंदा गौरी आवाहन हे रविवारी एकतीस ऑगस्टला आहे. दुसरा दिवस असतो तो म्हणजे गौरी पूजन. एक सप्टेंबरला यंदा गौरी पूजन आहे आणि तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जन. या दिवशी गौराईंना घालवले जाते, म्हणजेच गौरी आपल्या घरी पुन्हा जातात. तर यंदा दोन सप्टेंबरला गौरी विसर्जन आहे. गौराईंच्या या तीन दिवसांपैकी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे गौरी पूजन, ज्याला ज्येष्ठा गौरी पूजन म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर या दिवशी आपण केस धुवावेत का? त्याचप्रमाणे जर मासिक धर्म असेल तर गौराईंची पूजा करावी का किंवा गौरी बसवाव्यात का? सुतक विटाळ असेल तर आपण गौरी बसवू शकतो का? तसेच आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाले आहे आणि त्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाले नसेल, म्हणजे याच वर्षी त्या व्यक्तीचे निधन जर झाले असेल तर मग आपण कोणताही सण साजरा करत नाही. अशा वेळेला गौरीचा सण साजरा करावा का, गौरी बसवाव्या की नाही, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले. त्यामुळे सर्व स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे व्रत करत असतात. गौरी हे माता पार्वतीचेच दुसरे नाव आहे. तीन दिवसांचा हा गौरीचा सण असतो आणि यापैकी गौरी पूजनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर अशा या ज्येष्ठा गौरी पूजन दिवशी आपण केस धुवावेत का असा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेला पडतो. तर शक्यतो आपल्याला या दिवशी केस धुवायचे नाहीत. तशीच गरज असेल म्हणजे आपल्याला या दिवशी पिरियडचा जर पाचवा दिवस असेल, आपल्याला मासिक धर्म आहे आणि गौरी पूजन दिवशीच आपल्याला पाचवा दिवस येत असेल तर मात्र या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत. पाण्यामध्ये थोडेसे आपण दूध टाकू शकतो किंवा हळद टाकू शकतो आणि या पाण्याने आपण केस धुवू शकतो. अन्यथा आपल्याला काय करायचं आहे की गौरी आव्हानाच्याच दिवशी केस धुवायचे आहेत. तशीच काही अडचण नसेल तर ज्या दिवशी गौरी बसतात त्याच दिवशी सकाळी केस धुवायचे. पुन्हा आपल्याला गौरी पूजन दिवशी केस धुण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक भागानुसार व्रताच्या दिवशी, उपवासाच्या दिवशी केस धुतले जातात किंवा काही भागांमध्ये धुतले सुद्धा जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की आपण कांदा लसूण वगैरे खात असतो, त्यामुळे ज्या दिवशी आपण व्रत करतो तर त्या दिवशी केस धुवावेत आणि गौरी पूजन दिवशी ज्येष्ठा गौरी व्रत केले जाते. तर काही भागांमध्ये व्रताच्या आदल्या दिवशी केस धुतले जातात आणि त्यानंतर आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. त्यामुळे गौरीचे जे तीन दिवस आहेत तर त्या दिवशी आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे तामसिक अन्नपदार्थ, मांसाहार वगैरे असेल तर तो पूर्णपणे टाळायचा आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे आणि गौरी आव्हानाच्याच दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत.
तसेच जर आपल्याला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर मग अशा वेळेला आपण गौरी बसवू शकतो का? आपल्याला अगोदरच मासिक धर्म आहे आणि मग गौरी बसणार आहेत तर आपण त्या दिवशी कोणाकडूनही गौरी बसवून घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जर इतर स्त्री असेल, अगदी मुलगी जरी असेल तर तिच्याकडून आपल्याला गौरी बसवायच्या आहेत किंवा आपल्या एखाद्या शेजारणीकडून, आपल्या मैत्रिणीकडून, नात्यातील एखाद्या स्त्रीकडून आपण गौरी बसवू शकतो. परंतु गौरी बसवण्यामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. त्यामुळे जरी मासिक धर्म असेल तरीसुद्धा गौरी बसवायच्याच आहेत. अगदी आपल्या घरातील पुरुषांनी गौरीची पूजा केली तरीसुद्धा चालेल किंवा इतर स्त्रीकडून आपण पूजा करून घ्यायची आहे. आपण बनवलेला कोणताही नैवेद्य गौराईंसाठी दाखवायचा नाही. त्याचप्रमाणे आपण पूजेमध्ये कुठेही स्पर्श करायचा नाही. जरी आपल्या घरामध्ये इतर स्त्री नसेल किंवा आजूबाजूच्या कोणत्याही स्त्रीकडून आपल्याला गौरी बसवून घेणे शक्य नसेल तर घरातील पुरुषाकडून त्या बसवायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाटावरती आपण त्या बसवू शकतो आणि गुळाचा नैवेद्य गौराईंना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे मासिक धर्म असेल तरी गौरी बसवायच्याच आहेत. सुतक असेल तरीसुद्धा आपल्याला इतर कोणाकडूनही, आपल्याला भावकीचे सुतक असेल तर आपल्या भावकीतील किंवा आपल्या कुळातील जी व्यक्ती नाही तर अशा महिलेकडून आपल्याला गौरी बसवून घ्यायची आहेत. गौरीची कोणत्याही प्रकारची आरास सजावट करायची नाही. पाटावरती एक कापड अंतरायचं, त्यावरती गौरीचे मुखवटे ठेवायचे आणि पहिल्या दिवशी आपण गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. गौरी पूजन दिवशी आपल्याला गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गौरी विसर्जन दिवशी सुद्धा आपल्याला साखर भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणत्याही प्रकारच्या महापक्वानांचा किंवा कोणत्याही प्रकारच्या फराळाचा, पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा नाही जेव्हा आपल्याला सुतक असते अशा वेळेला. परंतु जरी सुतक असले तरीसुद्धा गौरी या आपल्याला बसवायच्याच आहेत. आता आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाले नसेल, याच वर्षी ती व्यक्ती मृत पावली असेल तर मग काय करायचं? तर जेव्हा निधन झालेल्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही प्रकारचा सण साजरा करत नाही आणि कोणत्याही प्रकारचा देवाला गोडाचा नैवेद्य दाखवत नाही. परंतु जरी आपल्या घरातील मृत पावलेल्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाले नसेल तरीसुद्धा आपल्याला गौरी बसवायच्या आहेत. या गौरीसुद्धा आपल्याला पाटावरतीच बसवायच्या आहेत. कोणत्याही प्रकारची आरास सजावट करायची नाही. गौराईंना साध्या पद्धतीने पाटावरती बसवायचं आहे. गौराईंना नथ आणि मंगळसूत्र हे दोनच दागिने घालायचे आहेत आणि गौराईंना आपल्याला साध्या पद्धतीनेच गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. भाजी भाकरीचा नैवेद्य पहिल्या दिवशी दाखवायचा आहे. कोणत्याही प्रकारचा गोडाचा नैवेद्य आपल्याला बनवायचा नाही. तर अशा प्रकारे जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे यंदाच निधन झाले असेल तरीसुद्धा आपल्याला गौरी ज्या आहेत तर त्या बसवायच्या आहेत. जर आपण एखाद्या वर्षी गौरी बसवल्या नाहीत, गौरी बसवण्यामध्ये खंड पडला तर असं म्हटलं जातं की पुन्हा गौरी ज्या आहेत तर त्या आपल्याला कधीही बसवता येत नाहीत. त्यामुळे गौरीमध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. कोणतीही अडचण असेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा घरातील व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाले नसेल तरीसुद्धा गौरी ज्या आहेत तर त्या बसवायच्याच आहेत. एक वेळ आपण अशा वेळेला गणपती नाही बसवला तरी चालतो, परंतु गौरी मात्र बसवायच्या आहेत. आता जर गर्भवती घरामध्ये असेल तर तिने गौरीची ओटी जी आहे तर ती अजिबात भरू नये. आपली ओटी भरलेली असताना आपण कोणत्याही स्त्रीची किंवा कोणत्याही देवतेची ओटी भरत नाही, त्यामुळे गर्भवतींनी गौराईंची ओटी भरू नये, ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे.